Hello hi friends, welcome back to Surekhaparth'sfunlife. आज मी साबुदाणा पळी पापड बनवत आहे. यासाठी 2 ग्लास साबुदाणा रात्रीला भिजत घातला आहे. फ्रेंड्स, हा 2 ग्लास साबुदाणा आहे. साबुदाणा मी थोडा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला, त्यानंतर भिजवला आहे. हे पूर्ण 8 ग्लास पाणी आहे. यातील 2 ग्लास पाणी मी काढून ठेवते. पाण्याला उकळी आली आहे. यामध्ये मीठ व जिरं घालून घेते. या ठिकाणी मोठे 4 बटाटे घेतले आहे. साल काढून त्याचा किस करून घ्यायचा आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतर यामध्ये संपूर्ण साबुदाणा व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. आपण बघू शकता साबुदाण्याला आता उकळी आली आहे. साबुदाणा शिजला की असा ट्रान्सपरंट होतो. आता यामध्ये बटाटा किस घालून घेते. बटाटा किस हा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. फ्रेंड्स, अर्धा किलो साबुदाणाला आपण 1 पाव बटाटा किंवा अर्धा किलो बटाटा घेऊ शकता. या ठिकाणी मी 4 म्हणजे अर्धा किलो बटाटा घेतला होता. फ्रेंड्स, साबुदाणा व बटाटा किस शिजला की थोडा जाडसर होतो. यामध्ये आपण 4 बटाटे म्हणजे अर्धा किलो बटाटे घेतले आहे. जर या ठिकाणी आपण 2 बटाटे घेतले असते 1 पाव, तर 6 ग्लास पाणी याला परफेक्ट होते. आपण अर्धा किलो बटाटे घेतले आहे, त्यामुळे जे हे 2 ग्लास पाणी काढून ठेवलं आहे ते यामध्ये घालून घेऊ. फ्रेंड्स, साबुदाणा पापड अतिशय सोपी रेसिपी आहे. यामध्ये पाणी फक्त तुम्ही सुरुवातीलाच एकदम घालू नका. या ठिकाणी मी व्हिडिओ बनवत आहे त्यामुळे दोनदा पाणी घातलं, नाहीतर एकदा पाणी परफेक्ट होतं. फ्रेंड्स, आज मला पापड बनवण्यासाठी पार्थ देखील मदत करत आहे. हा गंज आता वरती घेऊन जाणार आहे पार्थ. पार्थ गंज वरती घेऊन जाणार आहे, उचलेल का? हो का? फ्रेंड्स, हे मिश्रण मी ऑलमोस्ट हाफ आवर शिजवून घेतलेलं आहे. याप्रमाणे व्यवस्थित तुम्ही देखील शिजवून घ्या आणि नंतर पापड घालून घ्या.
नाही, तसं नाही करायचं आहे, फक्त टाकायचं आहे. दाखव, मी तुला दाखवते. असं घ्यायचं, करायचं नसं, बस. फ्रेंड्स, बाहेर ऊन झाल्यामुळे हे पापड मी वरती हॉलमध्येच टाकून घेत आहे. फ्रेंड्स, पूर्ण पापड करून घेतले आहे आतमध्ये. हे पापड मी रात्रभर तसेच ठेवले आणि सकाळला दुसऱ्या दिवशी पलटवून घेतले आहे. साबुदाणा बटाटा पळी पापड मी 4 दिवस छान उन्हात वाळून घेतला आहे. हा 3 किलो बटाटा किस आहे यावर्षी केलेला. फ्रेंड्स, या ठिकाणी आपल्याला पापड व किस मी फ्राय करून दाखवते. फ्रेंड्स, या ठिकाणी मी कॅमेरा ऑन केला नव्हता, किस व पापड फ्राय केला आहे. आता परत एकदा दाखवते. आपण बघू शकता तेलामध्ये पापड टाकताच किती छान फुलत आहे आणि फ्राय झाल्यानंतर पापड सफेद सुद्धा झाला आहे. फ्रेंड्स, आपल्याला याप्रमाणे उन्हाळी वाळवणीचे पदार्थ आणखी बघायचे असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणींना शेअर करा व साईडला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ टाकला की आपल्याला नोटिफिकेशन येईल. फ्रेंड्स, मी हा बटाटा किस कशा प्रकारे केला हा व्हिडिओ आपल्याला पाहिजे असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. Thank you for watching this video. Stay connected for next video. Bye bye, see you.